मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड तालुक्यातील असोसे ग्रामपंचायत हद्दीत कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यदायी उपक्रम राबवण्यात आला आहे. भाजपा युवा कार्यकर्ता आणि आमदार कथोरेंचे कट्टर समर्थक मयूर मनोहर एगडे यांच्या पुढाकाराने या मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जर्मन टेक्नॉलॉजी मशीनद्वारे दीक्षा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रामकृष्ण मेडिकल फाउंडेशनकडून अमृत हर्बल इंडस्ट्रीज यांच्या विद्यमाने येथील नागरिकांची मोफत तपासणी करून त्वरित रिपोर्ट देण्याची सुविधा या शिबिरात उपलब्ध होती. 11 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या या शिबिराचे नियोजन संपूर्ण आठवडाभर करण्यात आले असून असोळे ग्रामपंचायत समितीतील असोसे, करवेळे, वाघिवली, झापवाडी, शिदगाव, हिरेघर, किशोर अशा गावांमध्ये या शिबिराचा लाभ नागरिकांना घेता येणार आहे. पहिल्या दिवशी असोसे गावातील महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेताना दिसले. आयोजक मयूर एगडे यांनी नागरिकांना या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
pH वगैरे चेक करून घ्यायचं जरा. दिसलंच आहे मला, म्हणून तर बोललो की ट्रीटमेंट चालू ठेवलं. त्याचा तो थोडं येताना मीठ जास्त खाता, मीठ कमी खायचं.
रिपोर्ट जातील ना व्हॉट्सअपला, तर तोच नंबर द्या. हो ना, व्हॉट्सअपला रिपोर्ट जाणार आहे, तोच नंबर घे.
आमदार साहेब किसनजी कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आसोळ्या गणामध्ये एक साप्ताहिक असं आरोग्य शिबिर लावलेलं आहे. त्याची सुरुवात आज आपण आसोसे गावापासून केलेली आहे. तसेच पुढे आसोळे, वाघिवली, किशोर, चिखले असेल, शिदगाव असेल, या ठिकाणी आपण एक साप्ताहिक आरोग्य शिबिर लावतो आहे. त्यामध्ये एक आपण स्पेशल असं केलेलं आहे की जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन इथे आपण आणून त्यामध्ये 40 एका मशीनमधून टेस्ट होत आहेत व पुढे त्याचे रिपोर्ट मिळून आपण त्यावर काय ट्रीटमेंट करायची हे आपण लोकांपर्यंत पोचवतो आहे व त्याच्यावर आपण पुढे काम करतो.
लोकांचा कसा सहभाग आहे तुमच्या या आरोग्य शिबिराला?
आता तर ह्या टायमिंगला आसोसे गावामध्ये 70 ते 80 लोकांनी आतापर्यंत आरोग्याची तपासणी केलेली आहे. यापुढे अजून फॉर्म भरायचे चालू आहेत, त्यामुळे एक उत्कृष्ट असा प्रतिसाद इथे आपल्याला मिळतो.
मुरबाडच्या मातीतील मराठी तरुण चंद्रकांत भास्कर पष्टे यांनी सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून उंच भरारी घेतली आहे. केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता गोवा राज्यात ही आपल्या लँडस्केपिंग गार्डन कामाने त्यांनी भुरळ घातली. आपल्या जागेला निसर्गासह सौंदर्याची अप्रतिम भेट, लँडस्केप डेव्हलपिंगची परिपूर्ण सेवा देऊन सुमारे 5000 विविध कामे केली आहेत. सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून चंद्रकांत पष्टे यांनी लँडस्केपिंग गार्डन आणि स्टोन, स्विमिंग पूल आणि RCC work, कारंजे आणि धबधबे, नदीचे दगडांचे सुशोभीकरण, विविध प्रकारचे फळझाडे व फुलझाडे, बांबूकाच लाकडी घराची रचना, polyhouse design, compound wall design, मुलांना खेळण्यासाठी साहित्य पुरवणे, बागेत विविध प्राण्यांचे पुतळे बसवणे, आकर्षक डिझाईनचे जलतरण तलाव उभारणे, बागेची विविध साधने आणि यंत्रपुरवठा, उभ्या आणि टेरेस बागकामे केली आहेत. ग्राहकांच्या लँडस्केपिंग कामाबाबतच्या अभिनव संकल्पनेतील दर्जेदार आणि सर्वांगीण डिझाईन प्रक्रिया पूर्ण करून हिरवाईने पृथ्वी नटवणे हे उद्दिष्ट असल्याचे सियाग्रीन क्रिएशनचे चंद्रकांत पष्टे यांचे स्पष्ट मत आहे.
मुक्काम काचकोली, तालुका मुरबाड. सिया ग्रीन क्रिएशन या नावाने माझा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये मी गार्डनची कामं, स्विमिंग पूलची कामं, इरिगेशनची कामं, लहान मुलांची खेळण्यासाठी जे लागणारे इक्विपमेंट आहेत ते, vertical garden, podium garden, tree shifting, lawn या प्रकारची कामं करत आहे. ही कामं मी ऑल महाराष्ट्रामध्ये कामं करत आहे. तरी या क्षेत्रामध्ये आतापर्यंत आम्ही 4,500च्या आसपास कामं केलेली आहेत व लँड गार्डनची कामं. तसेच स्विमिंग पूल आतापर्यंत आमचे 51 स्विमिंग पूल झालेले आहेत, तेही सक्सेसफुल. आता करंटली आमचे 4 ते 5 कामं चाललेले आहेत. तर या रिलेटेड तुमच्याकडे कोणती कामं असतील तर नक्की संपर्क करा. संपर्क नंबर.